करमाड येथील माजी ग्रामपंचायत सदस्य शेख रफिकभाई यांची मुलगी रीमा माहीन शेख हिची नुकतीच नागपूर शहर पोलीस दलात निवड झाली. दिनांक आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या मैदानी चाचणी व अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी झालेल्या लेखी परीक्षेतून ही निवड करण्यात आली. अतिशय प्रतिकूल परिस्थितीवर जिद्दीने मात करून पोलीस दलात दाखल होणारी रीमा ही करमाड गावातील पहिलीच विद्यार्थिनी असल्याने तिचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. मंगळवार दिनांक तेरा ऑगस्ट रोजी करमाड ग्रामस्थांच्या वतीने उपसरपंच पर्यागबाई जिजा कोरडे यांच्या निवासस्थानी रीमाचा तिच्या आई वडिलांसमवेत सत्कार करण्यात आला. यावेळी बाजार समितीचे संचालक कैलास भाऊ किरडे, दत्ताभाऊ किरडे, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर जिजा कोरडे, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख अशोक पवार, जगन्नाथ तारो, ग्रामपंचायत सदस्य दत्ता कोरडे, सय्यद कदीर, सुनील तारो, गणेश मुळे, लक्ष्मण कुलकर्णी, शाळे व्यवस्थापन समिती उर्दू माध्यमाचे अध्यक्ष सय्यद फेरोजभाई, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष शिवाजी दादा किरडे, उपाध्यक्ष भाऊसाहेब कोरडे, भगवान भावले यांची उपस्थिती होती.
आज खरं म्हणलं तर करमाड नगरीसाठी खुशीचा दिवस निघाला. आज सर्वसामान्य कुटुंबातील मुलीनं, एका शेतकऱ्याच्या मुलीनं आई वडिलांच्या मेहनतीचं चीज करून तिनं रात्रंदिवस मेहनत करून, अभ्यास करून महाराष्ट्र पोलीस नागपूर डिपार्टमेंटमध्ये तिचे पदोन्न नियुक्ती झाली.
टीव्ही बंद कर, टीव्ही बंद करा, टीव्ही.
त्याबद्दल त्यांच्या मुलीचं आपण सर्व गावकऱ्यांतर्फे, कोरडे परिवारातर्फे स्वागत केलं. त्यांच्या तिच्या आई वडिलांचं सुद्धा आपण खूप खूप अभिनंदन करतो. आणि खरं म्हणजे अभिमानाची गोष्ट ही का त्यांनी शेख परिवाराचंच नाही, करमाड परिवार, करमाड गावाचं पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज नावलौकिक केलं. त्याबद्दल मी त्या परिवाराचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.